नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज या प्लॉटला 62 दिवस पूर्ण झालेत आणि 62 दिवसानंतर या प्लॉटची तुम्ही कंडिशन बघू शकता. हिरवापणा, वेली, पाला या सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित ठेवल्या आपण, कारण हे जोपर्यंत आपला हा पाला चांगला राहील तोपर्यंत आपल्याला साईजला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि नक्कीच शेतकरी मित्रांनो आपल्याला ह्याचा फायदा होतोय. अजून जाळी पण चढली नाही तरी पण साईज तुम्ही बघू शकता. ही खूप आणि छान सुंदर प्रकारे आपली साईज आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे 62 दिवस आपले खूप कष्टाचे आणि मेहनतीचे आहे. खूप मागं पुढं वातावरणामध्ये ह्याला मेंटेन करणं, साईज वाढवणं हे खूप अवघड जात असतं. तर आपण साईजसाठी काय काम करतोय, त्यानंतर आपण क्रॅकिंग येऊ नये, वेली चांगल्या राहावं यासाठी काय काम करतोय हे मी नक्की तुम्हाला आज सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज ह्या प्लॉटला पूर्ण 62 दिवस झालेत आणि 62 दिवसानंतर ह्या प्लॉटची कंडिशन तुम्ही बघू शकता. त्यानंतर ह्या प्लॉटची जी साईज आहे तर साईजवर बी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपल्याजवळ साईज आहे. तर एवढी सेटिंग असूनसुद्धा साईजला आपण कुठंच कम पडत नाही आहे. तर सांगायचं झालं म्हणजे शेतकरी मित्रांनो, एवढं चांगलं आणि व्यवस्थित प्लॉट ठेवणं आपल्यासाठी खूप अवघड होतं, पण तरी पण आपण व्यवस्थित नियोजन, वातावरणानुसार जसं बदलत चालतंय तसं आपलं शेड्यूल बदलत चालतंय, त्यामुळं आपल्याला हे सगळं सोपं गेलं आहे. तर आपण ह्याला साईजसाठी आता सध्या तर 05234, त्यानंतर आपलं 4247, 4748 अशा प्रकारचे आपले सध्या खतं चालू आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण पोटॅशची जी 0946 आसन, 13045 आसन, ह्या अशा गोष्टी, ऑर्गॅनिक पोटॅश आसन किंवा पोटॅशियम सोनाईट आसन, हे अजून चालू नाही केलं आहे, कारण आपली जी प्रॉपर जाळी असते ती प्रॉपर जाळी अजून चढलेली नाही आहे आणि ह्याच्यात साईजमध्ये खूप असं बदल होत चालतं आहे दिवसेंदिवस. तर शेतकरी मित्रांनो, आता एवढं आपण साईजसाठी देतोय, त्यानंतर साईजसाठी एकसारखं चालू असताना त्या फळाला क्रॅकिंग येऊ नये ही खूप महत्त्वाची आणि काळजी घ्यायची गोष्ट असते, तर आपण ती पण काळजी घेतोय. आणि सध्याचं वातावरण कधी बघितलं तर सध्याच्या वातावरणानुसार सध्या रात्री खूप थंड पडतंय आणि दिवसा खूप गरमाट आहे, म्हणजे चांगलं ऊन तापतंय, त्यामुळं क्रॅकिंगची समस्या खूप जाणवत असते भरपूर अशा प्लॉटांना. त्यानंतर वेली चिरणं. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस 05234, 4247 असे ज्यावेळेस आपण 2 डोस करतो एक दिवस आड, म्हणजे आपले जवळपास एक दिवस आड म्हणलं 3 आणि 6, तर जवळपास 9व्या दिवशी आपलं कॅल्शियम बोरॉन हे आपण देतोय. ह्याच्यामध्ये आता आपण कॅल्शियम नायट्रेट न वापरता चिलेटेड कॅल्शियमचं वापर करतोय, कारण कॅल्शियम नायट्रेट वापरलं तर या प्लॉटवर आता डावणी तर नाही, पण भुरीचा अटॅक होत असतो. कॅल्शियम नायट्रेटनं भुरी येत असते, त्यामुळं आपण चिलेटेड फॉर्ममध्ये कॅल्शियम नायट्रेट वापरतोय, चिलेटेड कॅल्शियम. आणि त्याचबरोबर आपलं बोरॉन हे वारंवार आपल्या प्लॉटला चालू असताना आपल्याला क्रॅकिंग, वेली चिरणं अशी कोणतीही समस्या जाणून येत नाही आहे. आणि फळाला साईज येण्यासाठी जी लवचिकता असते, जो नरमपणा असतो तो रेग्युलर आपल्या फळांमध्ये तुम्हाला दिसून येईल. जेणेकरून आपण 42 47 किंवा 052 34 13 0 45 असं ज्यावेळेस आपण सोडतोय तर साईज कडक असताना साईज लवकर उठत नाही, पण आपला लवचिक आणि नरमपणा असल्यामुळं कॅल्शियम बोरॉननं आपली साईज झपाट्यानं वाढ होते. आणि नक्कीच शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉटची सध्याची साईज कधी बघितली तर एकदम छान आणि सुंदर प्रकारे एवढी सेटिंग असूनसुद्धा साईज तुम्ही कुठेही तुम्हाला कमी दिसणार नाही. एकदम सुंदर आणि छान प्रकारे तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये साईज दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, वातावरणानुसार प्लॉटची कंडिशन बघून तुमचं सोडायची खतं, वॉटर सोलबल असं किंवा कॅनोपी, ग्रेनरी ह्या सगळ्या गोष्टी ठेवण्यासाठी तुम्हाला वारंवार त्या प्लॉटला बघणं, त्याला काय पाहिजे काय नाही हे बघणं खूप गरजेचं असतं. आता ह्या प्लॉटमध्ये भरपूर अशी फळं आहेत ज्यांना प्रॉपर जाळी पण चढलेली नाही, पण त्यांची साईज कधी बघितली तर एक नंबर आणि छान प्रकारे एकदम सुंदर अशी साईज तुम्हाला ह्या प्लॉटला दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, आपला ह्या 62 दिवसाचा प्लॉट आहे. ह्या 62 दिवसाच्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय वाटतं काय नाही हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. आपण प्रयत्न करू की इथून पुढं आपले रेग्युलर असे व्हिडिओ येतील. तर शेतकरी मित्रांनो, आपला प्लॉट कसा वाटला कसा नाही हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला पण आपल्या सबस्क्राईब करा, जेणेकरून लवकरात लवकर आपले 1000 सबस्क्राईब कंप्लीट होतील. तर भेटूया शेतकरी मित्रांनो लवकरच आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला राम राम.